गत गुरु नरेंद्रचार्यजी महाराज यांच्या बद्दल काँग्रेसचे नेते विजय वडेंटीवार यांनी एकेरी शब्द वापरत अपमान केल्याचा आरोप करत आज नांदेडमध्ये नरेंद्रचार्य महाराजांचे भक्त आक्रमक होत असतात त्यांचा विजय वटीवारांच्या फोटोला जोडे मारे आंदोलन करण्यात आले विजय वटीवारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे जाहीर माफी मागावी अशी मागणी भक्तांकडून करण्यात आली आहे यावेळी या आंदोलनाला या मोठ्या संख्येने नरेंद्रचार्य भक्तांनी उपस्थिती लावली होती सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड श्री गुरुदेव मी किशन बाळूजी मुनकर जिल्हा सेवाध्यक्ष नांदेड आज स्वस्वरूप संप्रदाय जिल्हा नांदेडतर्फे निषेध मोर्चाचं आयोजन केलं गेलं काल काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी अपमानास्पद अशा प्रकारचं वक्तव्य केलं ही बाब अतिशय निंदनीय आहे अशोभनीय आहे आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व एकत्र या ठिकाणी जमलोत आणि जगदगुरू नरेंद्राचार्यजी महाराज हे हिंदू धर्माचे जगद्गुरू आहेत आणि अशा जगद्गुरूंना अपमानास्पद भाषा बोलणं हे अतिशय अशोभनीय अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून विजय वडेट्टीवार यांची कुठलीही पात्रता नसताना साधू संतावरती त्यांनी टीका केली आणि म्हणून त्यांचा निषेध म्हणून आम्ही आम्ही नांदेड जिल्ह्यातील सर्व स्वसंप्र स्वरूप संप्रदायाचे भक्त शिष्य एकत्र आलो आणि फि त्याचा त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज जोडा मारो आंदोलन करून निषेध आम्ही व्यक्त केला आणि आमचं स्वस्वरूप संप्रदायातर्फे त्यांना इशारा आहे की त्यांनी ज्या पद्धतीनं असं अपमानास्पद आमच्या आमच्या श्रद्धास्थानावरती आमचे जे दैवत आहेत यांच्यावरती टीका केली किंवा अपमानास्पद वक्तव्य केलं त्यांची त्यांनी जाहीर माफी मागितली पाहिजे असं आमचं त्यांना इशारा आहे